जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक उमेदवाराची नसते तर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची असते आणि कार्यकर्त्यांनी आपणच उमेदवार आहोत या भावनेने प्रचाराला सुरुवात केली तर आपल्याला निवडणुकीमध्ये यश मिळवायला कठीण नाही. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक विचाराने काम केल्यास विजय निश्चित आहे. तर प्रचार करताना अथवा सभेच्या वेळी कोणाविरुद्ध चुकीचे बोलायचं नाही आणि चुकीचं करायचंही नाही, ते पाळायचं. समोरच्यांनी काही चुकीचं बोललं तर त्याला आपले वरिष्ठ उत्तर देतील. विनाकारण आपण कोणावर टीका टिप्पणी न करता आपल्या प्रचारात लोकांचा सहभाग कसा असेल याकडे लक्ष द्या, असे आवाहन भाजपचे नेते जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत बोलताना केले आहे.
उमेदवार स्वतः त्यांच्या परीने प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा, निरोप देण्याचा प्रयत्न करतीलच, परंतु निवडणूक ही उमेदवाराची नसते, ती निवडणूक ही खरी आपल्या कार्यकर्त्यांची असते. आणि कार्यकर्त्यांनी आपणच उमेदवार या भावनेतून जर प्रचाराला सुरुवात केली, प्रचार यंत्रणेमध्ये भाग जर घेतला तर आपल्याला निवडणुकीमध्ये यश मिळवायला कठीण नाही असं मला वाटतं. आणि या साऱ्या गोष्टी करत असताना आपण तीनही पक्षाचे महायुतीचे कार्यकर्ते एक जीवाने एक दिलाने जर आपण प्रचार यंत्रणेत भाग घेतला तर त्या प्रचार यंत्रणेला चांगलं वेग येऊन चांगली दिशा मिळते आणि आपल्याला आपलं उद्दिष्ट साध्य करायला निश्चित मार्ग मिळतो. आणि प्रचार करत असताना कुठे सभा एखादी छोटी मोठी झाली तर त्या सभेमध्ये मी आपल्याला विनंती करतो, कुठेही आपल्याकडून कोणाबद्दलही चुकीचं बोलायचं नाही, कोणावर उगाच टीका टिप्पणी करू नये. चुकीचं आपण केलं नाही, आपण पाळायचं, परंतु समोरच्यांनी काहीतरी चुकीचं बोललं तर त्याला आपले वरिष्ठ निश्चित उत्तर देतील, प्रमुख जे आहेत ते बोलतील. पण विनाकारण आपण कोणावर टीका टिप्पणी न करता आपल्या प्रचाराला जास्तीत जास्त लोकांचा सहभाग कसे असेल, आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचू या कामाकरता आपण साऱ्यांनी एक दिलाने एक विचाराने या निवडणुकीमध्ये प्रचार यंत्रणेमध्ये भाग घेतला पाहिजे.
आतकरगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार रेश्मा पाटील, पंचायत समिती गणाचे उमेदवारांच्या प्रचारानिमित्ताने आढावा बैठक घेण्यात आली. याप्रसंगी सेनेचे संपर्क प्रमुख विजय पाटील, भाजपचे उपजिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे, तालुका अध्यक्ष सनी यादव, सेनेच्या महिला अध्यक्ष सुप्रिया साळुंखे, विधानसभा युवा अधिकारी रोहित विचारे, शशिकांत देशमुख, वालचंद ओसवाल, भाजपचे संदीप पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.